महाराष्ट्रामध्ये शासनाच्या अनेक लाडक्या बहिणी आहेत. ह्या लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतोय त्याच पद्धतीनं त्यांना इतर संरक्षण देखील मिळालं पाहिजे. हा उदात्त हेतू ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे, त्या महाराष्ट्राच्या सरकारचं देखील आहे. आज त्याच संदर्भात कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना याकरिता विशेष कार्यरत असणाऱ्या आमच्या निर्भया पथकाचा आढावा या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता, आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक.
गृहनिर्माण प्रकल्पांना जरा विलंब होतोय काय नेमकं?
आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पासनं जेव्हापासनं साधारणतः Devendra Fadnavis हे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प, मी त्याचा देखील आढावा घेतला, त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले आहेत. काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत, ते देखील येणाऱ्या काळाला लवकरात लवकर पूर्ण होतील.
अत्याचाराच्या घटनात वाढ होत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा काय प्रमाण आहे त्याचं?
नाही, अत्याचाराचे प्रमाण वाढते याच्यावरती नाही. आपण जर का आढावा त्याचा घेतला, आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर आपण ते नियंत्रित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तो आकडा नियंत्रित आलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे अजून आपली यंत्रणा मजबूत करून जास्तीत जास्त संरक्षण आपण नागरिकांना देऊ.
गणेशोत्सव अ, तोंडावर आहे. गणेशोत्सव येतो. यावर्षी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं थोडंसं वातावरण असल्यामुळे गणेशोत्सव जोरात होणार अशी एक अ, हे आहे. काय त्या अनुषंगानं, कारण डॉल्बी डॉल्बीचा आग्रह वाढतोय.
नाही, गणेश उत्सव हा अनेक वर्षापासून आपल्या राज्यामध्ये मोठ्या उत्साहातच साजरा होत असतो. आपल्या सर्व समाजमधल्या भावना, नागरिकांच्या भावना गणेश उत्सवासोबत जोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकच तो दरवर्षी होतो आणि यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात होईलच.
नाही, पण यावर्षी यावर्षी.
हिंदू हिंदू सणावरती निर्बंध लादले जात आहेत आणि इतर सणावरती लादले जात नाहीत. डॉल्बीचा वापर करू द्या, लेझर लाईटचा वापर करू द्या, अशा पद्धतीची अपेक्षा आहे ते बंडाळ्यांची आहे.
नाही, आपण बघा मोठ्या प्रमाणात उत्सव आणि जेव्हापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे आपण मोठ्या प्रमाणात हिंदू उत्सव तर चांगले साजरे करतो, सगळेच उत्सव त्या ठिकाणी सगळेच उत्सव साजरे करतो, परंतु लोकांना या उत्सवाच्या वेळेस सुरक्षितता प्रदान करणे हे सरकारचं काम आहे. निश्चितपणे सरकार ते करते आहे.
साहेब, आज खरं तर अ, भावनिक सोहळा पार पडला रक्षाबंधनाचा. उद्या रक्षाबंधन आणि आज अ, इथं साजरं झालेलं आहे. काय एकूणच या भावाच्या प्रती भावना होत्या?
मला आनंद वाटतो की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मला ह्या कोल्हापूर शहरामध्ये यायला मिळालं. सकाळी देखील मी जेव्हा महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शनाकरिता गेलो तर आमच्या एका कॉन्स्टेबल भगिनीनं मला त्या ठिकाणी राखी बांधली आणि आता पूर्वसंध्येला या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर आमच्या निर्भया पथकाच्या इतर संबंधित पोलीस विभागाच्या ज्या कर्मचारी अधिकारी होते त्यांनी देखील रक्षाबंधन या ठिकाणी, आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे याच्याकरिता आमच्या महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण मंत्री ज्या अदितीताई त्या देखील उपस्थित आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.